आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, विद्येची देवता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, सत्यशोधक समाजाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या महामानवाला या ठिकाणी वंदन करून आज या ठिकाणी आटपाडी नगरपंचायतीच्या संदर्भामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या माझ्या जिल्ह्याच्या नेतृत्वाचं आणि आटपाडीचा अस्मिता असणारे आदरणीय रामभाऊ पाटील या महामानवाला या ठिकाणी वंदन करतो. आणि थोडक्यामध्ये मी दिघंचीचा आहे, माझं काय पंचायत समिती हे तुमच्या ह्याच्यामध्ये नाही, पण अंतकरणाचा माझा माणूस म्हणजे तालुक्याचा, जिल्ह्याचा एक आत्मा आणि हृदयाचे स्मृतिस्थान ही भारत तात्या आणि आदरणीय आनंदराव बापू आहेत. मी काय तालुक्याच्या बाहेरला नाही, आता इथं बापू नगरपंचायतीला माझं काय नाही, पण एक मी बापूचा सच्चा आणि रामभाऊ पाटलांचा एक युवा कार्यकर्ता, त्यांची कारकिर्दी मी बघितलेली आहे आणि त्याचंच नेतृत्व आदरणीय भारत तात्याच्या मार्गदर्शनाखाली पोपट नानांच्या आदरणीय सौरभ दादा यांचं काम अतिशय आहे. थोडक्यामध्ये मी बोलणार आहे. या ठिकाणी उपस्थित असणारे खरोखरच सांगली जिल्ह्याच्या क्षितिजावर कर्तृत्वाच्या किरणाने प्रेरणास्थान असणारं आदरणीय आपल्या तालुक्याचे आदरणीय आनंदराव बापू, त्याचप्रमाणे युवकाचा आधारस्तंभ, आमच्या बहुजनाची प्रेरणास्थान, आदरणीय कामाचा माणूस फक्त तालुक्यामध्ये फक्त तात्या. तात्या ही बहुजनाचं दैवत आहे. तात्या म्हणजे माणूस असा आहे की तिथं पार्टी नाही, काय नाही, गट नाही, तट नाही, काय नाही, एक कामाचा माणूस. आता काय राजकारणात आपण बघतोय, नुसतं भांडणं. तुम्हाला का विकास करण्यासाठी उभा केलंय का भांडणं? त्यानं असं वाईट बोलायचं, त्यानं असं वाईट बोलायचं. अरे विकास करा, जनतेच्या कामाचा विकास करणारा महामेरू ज्याला तात्या म्हटलं जातं, आदरणीय ही टीम आहे. म्हणून तळागाळातली ह्या संपूर्ण आटपाडीतलीच नव्हे, संपूर्ण तालुक्यातली, जिल्ह्यातली माणसं आदरणीय प्रेरणास्थान मानणारी तात्याला आहे.
दातृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्वाचा त्रिवेणी संगम या महामानवाकडे आहे. आदरणीय या आटपाडी तालुक्याचा विकास स्वर्गीय रामभाऊ पाटील जर असते, या तालुक्याचा कायापालट झाला असता. पण आता आजची परिस्थिती झालेली आहे. सांगा, मी 2च मिनिटं बोलतो तात्या. ह्या तालुक्यामध्ये नगरपंचायत निर्माण करण्याचा प्रयत्न कोणी केलं? रविभाऊने सांगितलं, नगरपंचायतसाठी जीवाचं रान करणारा ह्या तालुक्यातला एकमेव सच्चा कार्यकर्ता, बहुजनाचा आधारस्तंभ ज्याला म्हटलं जातं, तळागाळात द्वेष निर्माण करणारा माणूस नाही. अशा विकास कामाच्या मागं आपण गेलं तर ह्या माझ्या आटपाडी तालुक्याचा विकास होईल. कुणी गट तट आम्ही कोणाला वाईट म्हणणार नाही. तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी राजकारण करणारी माणसं, पण जनतेच्या विकासासाठी काम करणारं खरं दैवत रामभाऊ पाटील होतं. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली तात्या, पोपटनाना आणि त्यांचे हे कामं करतात आणि संपूर्ण बहुजनाचा माणसं तात्या, तळागाळातली बहुजनातली माणसं तुमच्या पाठीमाग आहेत. तुम्ही काय निर्णय घेचाल त्याला आम्ही संपूर्ण तालुका नव्हे जिल्हा त्या ठिकाणी तुमच्यासाठी आम्ही सक्षम आहे. पण योग्य न्याय आणि अतिशय चांगला विकास काम आटपाडी तालुक्याचा व्हावा, जनतेचा व्हावा, हाच विषय तुम्ही घ्या. आणि तुम्ही म्हणजे आमचा पक्ष आहे. तुम्ही कुणाला पाठिंबा दिला किंवा स्वतंत्र लढला तर आम्हाला तर असं वाटतंय की आटपाडी तालुक्यामध्ये विकासाचं काम करणारं फक्त तात्या आहे आणि कोणाचा पाठिंबा आणि ह्याला पाठिंबा आवा, आपल्याला पाठिंबा आपण दिला पाहिजे बापू. टेंभू योजनेसाठी टेंभूचं पाणी आनंदराव बापूंनी आणलं, तात्याने आणलं. आणि हे काय मुलगा करी कामल फकीर काय अंडी, अशातला प्रकार होतोय. विकासाचा महामेरू तालुक्यामध्ये फक्त रामभाऊ पाटलाचा जर आदर्श आणि रामभाऊ पाटलाचं जर आपण जर त्यांना श्रद्धांजली द्यायचं असेल तर विकासाचा तालुक्याचा नव जिल्ह्याचा माणूस आनंदराव बापू आणि तात्या आहे. म्हणून तात्या तुम्ही कोणालाही पाठिंबा द्या न हो, आपल्याला पाठिंबा दिला पाहिजे. आपण पाठिंबा दुसऱ्याला द्यायचं काय काम आहे? आपण विकासाचा महामेरू आहे आणि आटपाडी तालुक्याचा विकास तुमच्या माध्यमातून होईल. तुम्ही कोणालाही पाठिंबा द्या किंवा आपल्याला पाठिंबा द्या, एवढंच या ठिकाणी टाकतो. आणि आपल्या तालुक्याचं भलं, सुजलाम सफलाम आपला तालुका करण्याचं ध्येय फक्त तुमच्यापाशी आहे. शैलेश दादा, तुम्ही, अतुल भाऊ आहे, लवटे साहेब आहेत, सगळे आहेत, तुम्ही विकास कामाची माणसं आहेत आणि त्या माणसाच्या माध्यमातून तुम्ही कोणालाही पाठिंबा द्या किंवा पाठिंबा आपल्याला दिला पाहिजे की तालुक्यासाठी, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आणि तात्याने तात्याच्या नेतृत्वाखाली आपण संपूर्ण तालुक्याच्या माणसांनी आपण एकत्र राहूया आणि विकास करूया आणि सुजलाम सुफलाम आपला तालुका करूया, एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.